जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्यापैकी 24 जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि 16 जिल्ह्यात भीषण असा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि याच्या संदर्भात 6 जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना जास्तची रक्कम दिली जाणार आहे. म्हणजे या 6 जिल्ह्यात भीषणपेक्षाही भीषण असा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. तर त्यामध्ये 24 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि 12,79,000 हेक्टरपेक्षाही जास्त नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. तर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, त्यानंतर निकष काय आहेत, निकषामध्ये कशा प्रकारचा बदल करण्यात आलेला आहे, शिंदे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. हे हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, कधी मिळणार आहे, याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पाऊस, गारपीट यातून शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये फळबाग पीक सुद्धा होते, कडधान्य पिकं सुद्धा होते आणि बहुपिकं सुद्धा होते. यातून शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम देणं अपेक्षित होतं. तशा प्रकारचा 2 जून रोजी एक महत्त्वपूर्ण GR सुद्धा काढण्यात आला होता आणि याचंच वाटप लवकरच होणार आहे. शेतकऱ्यांच्या KYC द्वारे ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता यामधील 6 जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये छत्रपती संभाजीनगर सुद्धा होता. या शेतकऱ्यांचं छत्रपती संभाजीनगरला सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये फळबाग पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, बहुपिकं असतील, यातून शेती पिकाचं नुकसान झालं होतं. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना सुरुवातीला 2 हेक्टरपर्यंत याची मदत दिली जात होती, परंतु NDRच्या निकषात मोठा मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि 2 हेक्टरच्या ऐवजी आपल्याला 3 हेक्टरचं अनुदान हे दिले जाणार आहे. आता मित्रांनो, कोरडवाहू पिकासाठी आपल्याला हेक्टरी अनुदान 8,500 रुपये दिलं जात होतं, याच्यात बदल करण्यात आला आणि 13,500 रुपये अनुदान हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत आपल्याला दिले जाणार आहे. तर बागायती पिकासाठी सुरुवातीला आपल्याला 13,000 रुपये एवढं अनुदान दिलं जात होतं आणि याच्यात बदल करून आता 17,000 रुपये आपल्या 17,500 हेक्टर 17,500 रुपये आपल्याला हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे. तर याच्यामध्ये 3 हेक्टरपर्यंत आपल्याला नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. आता मित्रांनो, बहुपिकं सुद्धा होते, बहुपिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुरुवातीला आपल्याला याचं अनुदान 18,000 रुपये दिलं जात होतं आणि याची रक्कम आता 27,500 रुपये करण्यात आलेली आहे. तर बहुपिकासाठी आपल्याला 2 हेक्टरपर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही डायरेक्ट आपल्या आधार बेसवर खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी आता ही नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा केळी असतील, द्राक्षे असतील, बहुपिकं असतील, कडधान्य पिकं असतील, यातून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि जालना जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे. त्यासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये निधी सुद्धा पाहिलेला आहे. या 6 जिल्ह्यात आपण नुकसान भरपाईची रक्कम किती मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं होतं. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. हिंगोली जिल्हा पात्र सुरुवातीला नाबाद करण्यात आला होता, म्हणजे पात्र करण्यात आला नव्हता आणि परत काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेब असतील, इतर पुढाकारी असतील, यांच्या माध्यमातून परत एकदा पाठपुरावा करण्यात आला आणि हिंगोली जिल्हा परत एकदा नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आला. आता या जिल्ह्यात सुद्धा 197 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये कडधान्य पिकं असतील, बहुपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, यासाठी आता ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्यात येणार आहे. तर अकोला जिल्ह्यात मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे सुद्धा जमा झालेले आहेत आणि आता उर्वरित शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यावर हे पैसे डायरेक्ट आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता ही नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि या 6 जिल्ह्यात शेतकऱ्यांना जास्तची रक्कम मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि या शेतकऱ्यांचं वाटप आता लवकरच सुरू होणार आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला याचे पैसे खात्यावर जमा होतील. आधार बेसवर याच्या KYC होणार आहेत. KYC झाल्यानंतर याचे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलेले आहे. 6 जिल्ह्यात नुकसान भरपाई जास्तची मिळणार आहे ही सुद्धा जाणून घेतलेली आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.